नमस्कार, मी राजेश मारुती सापते, मी आर्ट डायरेक्टर आहे. मी मी कुठच्याही प्रकारची आत्ता कुठच्याही प्रकारची नशा केलेली नाही. मी पूर्ण विचारांती हा निर्णय घेत आहे, कारण मला काही गोष्टींचा खूप त्रास होत आहे. ज्यातली ही गोष्ट आहे की राकेश मौर्या लेबर युनियनमधून जे ट्रे ट्रेझरर मला खूप त्रास देत आहेत. माझं कुठच्याही प्रकारचं पेमेंट तिकडे थकीत नाही, सगळं पेमेंट रेग्युलरली दिलेलं आहे. माझी कुठचीही कंप्लेंट तिकडे नाही. राकेश मौर्या युनियनमधल्या काही ले लेबर लोकांना मुद्दामून फोन करून त्यांच्याकडून ते वदवून घेत आहेत की राजू सापतेने एक का डेढ़ दिया नहीं. हे कालही मी क्लिअर केलं आहे. नरेश मेस्त्री नावा त्यांनी पण फोन करून विचारलं असता त्यांनीही सांगितलं की माझं पेमेंट पूर्ण आहे. नरेश मेस्त्रींनीही सांगितलं की आजपर्यंत दादांनी कुठचंही पेमेंट अर्धवट केलेलं नाही. तरीही राकेश मौर्या हे मला खूप सतवत आहेत. ते माझं कुठचंही काम चालू करू देत नाही आहेत. सध्या माझ्याकडे पाच प्रोजेक्ट आहेत ज्याची मला इमिजिएट मला काम चालू करायचं आहे. त्यातलं एक प्रोजेक्ट काल मला झीचं सोडून द्यावं लागलं, because मला ते कामच नाही करून देत आहेत. तसंच दशमी क्रिएशनचं काम चालू असताना ते त्यांनी थांबवलेलं आहे. या गोष्टीचा निषेध म्हणून मी आज आत्महत्या करत आहे. तरी मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय marathi चित्रपट महामंडळ. मित्रो, या कोरोनाच्या काळात अतिशय अडचणीत टेक्निशियन असताना आज आमचे मित्र आणि marathi इंडस्ट्रीमधले, हिंदी इंडस्ट्रीमधले ज्येष्ठ कलादिग्दर्शक rajesh sapate यांना आत्महत्या करण्याची वेळ आली. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. निश्चितच त्यामागे जे जे लोक आहेत त्यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं दिसून येतं प्रथमदर्शनी की काही युनियनच्या लोकांनी जे राकेशजी मौर्य आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या वारंवार दबाव टाकला, हे अतिशय दुर्दैव आहे. marathi कलावंत अडचणीत असताना अशा प्रकारे टेक्निशियनना त्रास देणं हे चुकीचं आहे. अखिल भारतीय marathi चित्रपट महामंडळ हे कधीच सहन करणार नाही. आम्ही ताबडतोब माननीय गृहमंत्री, माननीय मुख्यमंत्री आणि पुण्याचे पोलीस आयुक्त यांना मेल केलेले आहे, त्यांना भेटतही आहोत. आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबाच्या बरोबर आहोत आणि ज्या कुणामुळे त्यांच्यावर ही वेळ आली त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही अखिल भारतीय marathi चित्रपट महामंडळातर्फे मागणी करत आहोत.